चला तर मंडळी, आज बनवूया एग लबाबदार. तुम्ही नॉनव्हेज लवर असाल आणि घरात कोणतीच मच्छी नसेल तर अंडी तर आपल्या घरात असतातच. माझ्याही घरात आज कोणतीही मच्छी नाहीये, अंडी आहेत, म्हणून मी आज मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे अंडा लबाबदार म्हणजेच एग लबाबदार. चला तर त्याची कृती बघून घेऊया. आता इथे एग लबाबदार बनवण्यासाठी मी इथं काजू घेतलेले आहेत, 10 ते 12 काजू भिजत घातलेले आहेत. आता 15 ते 20 मिनिटं काजू भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. इथं मी 2 मोठ्या साईजचे टोमॅटो कापून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे मी गॅसवर ठेवलेला आहे तवा, तव्यात तेल घालत आहे. इथे मी 2.5 चमचे इतके तेल घातलेले आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये घातलेले आहेत खडे गरम मसाले. त्याच्यामध्ये घातलेला आहे मी लवंग, मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता. आता घातलेले आहे जिरे. आता याच्यामध्ये घालायचे आहे 2 मोठे बारीक चिरलेले कांदे. आपण बुर्जीला जसे कांदे चिरतो ना बारीक, तसेच कांदे चिरायचे आहेत. कांदा आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता मी हे 4 माणसासाठी अंडा लबाबदार बनवत आहे, तर प्रत्येकाला 2 असे 8 अंड्यांचा मी अंडा लबाबदार बनवत आहे. त्याच्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे. आता कांदा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये मी एक लसणाचा कांदा, त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि 1 इंच इतके आले घालून त्याची छान अशी पेस्ट तयार केलेली आहे. ती पेस्ट मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता ही पेस्टही आपल्याला कांद्यामध्ये छान अशी मस्त शिजून द्यायची आहे. आता याच्यामध्ये मी आपण टोमॅटो आणि काजूची जी पेस्ट केली होती ती टाकत आहे. आता तीही आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. गॅस आपली मंदच आहे. आता छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. आता छान तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि इथे मी आगरी मसाला घालत आहे. तर इथे मी 3 चमचे इतके आगरी मसाला घालत आहे. तुम्ही मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता आणि तुम्ही घरात जो मसाला वापरता तो तुम्ही इथे वापरू शकता. आता हे मसालेही आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत.
2-1 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलेलं होतं त्याच्यातच पाणी घालून मी याच्यामध्ये घालत आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे सध्या. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला अजून पाणी लागणार आहे. आता याच्यामध्ये मी अजून थोडं पाणी घालत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी अशीच हवी आहे आपल्याला. आता याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे इतके क्रीम. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर 2 चमचे दही घेऊन ते छान असं फेटून घ्यायचं आहे आणि मग ते तुम्ही घालू शकता. मी इथं क्रीम घातलेलं आहे. आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मंद आचेवरच हे सगळं करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामधले खडे मसाले म्हणजे तेजपत्ता मी काढून घेत आहे. तुम्हाला दुसरे खडे मसाले काढायचे असेल तर काढून घेऊ शकता. आता 1 मिनिट हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावर मी घातलेली आहे कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याच्यात अंडी घालायची आहेत, पण अंडी घालताना इथे थोडंसं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असं थोडं जागा करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अंडा व्यवस्थित बसून राहील. अशा पद्धतीत आपल्याला जागा करून सर्व अंडी टाकायची आहेत. तर इथे मी 4 माणसांसाठी बनवत आहे, तर इथे मी 8 अंडी घालणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अंडी टाकण्यासाठी व्यवस्थित जागा पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पण हे एग लबाबदार कराल तेव्हा पसरट भांडं घ्या, म्हणजे जेणेकरून अंडी सगळी वेगवेगळी राहतील, एकत्र होता कामा नये. आता अंडी सगळी व्यवस्थित टाकलेली आहेत. आता त्याच्यावर घालायचं आहे थोडंसं मीठ. मीठ ऑलरेडी आपण सारणात घातलेलं आहे, तरी पण वरून अंड्यावर घालायचं आहे. आणि याच्यावर मी घातलेलं आहे चिली फ्लेक्स, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला. थोडंसं चाट मसाला, याने टेस्ट इन्हान्स होते, खूप छान लागतं. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. मंद आचेवर 5 मिनिटं आपल्याला हे छान असं शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला एग लबाबदार मस्त असा तयार झालेला आहे.
तुम्ही हे प्रवासातही नेऊ शकता, ब्रेकफास्टसाठीही खाऊ शकता किंवा टिफिनलाही देऊ शकता. आजची मी ही रेसिपी जी आहे ती मुलांच्या टिफिनसाठी तयार केलेली आहे. मुलांना ही रेसिपी खूप आवडलेली आहे, मलाही आवडलेली आहे. तुम्ही जर ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर नक्की बनवा आणि कशी झालेली आहे ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा बघा, हे जेवढं एग लबाबदार दिसायला सुंदर दिसत आहे तेवढं चवीलाही खूप छान लागतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.